महाराष्ट्रात सध्या आपण बघतायत की एक साधारणतः एक हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजांमध्ये कलह निर्माण होईल किंवा त्यांची मनं कुलुषित होतील अशा वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे विचार वेगवेगळ्या भागातील राजकीय व्यक्तींकडून सातत्याने व्यक्त होत आहेत. आपापल्या बाजू मांडण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतोय, पण एक सामाजिक सलोखा यामुळे बिघडतो आहे आणि यामुळेच एक अस्थिरतेचे वातावरण सातत्याने निर्माण होत आहे. याचा समाजामध्ये कुणी विचार करत नाही. राज्यात असे सर्व प्रकार घडत असताना सिन्नर हे असे एक शहर होते की या सर्व गोष्टींपासून नेहमी हिंदू मुस्लिम बांधव हे दूर होते. येथील सामाजिक सलोखा अबाधित राहील यासाठी येथील राजकीय, सामाजिक व इतर क्षेत्रातील नागरिक नेहमी तत्पर होते. मात्र याला देखील शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी गालबोट लागले. अतिउत्साही युवकांनी सिन्नरच्या सामाजिक सलोख्याला गालबोट लागले. असे कृत्य केल्याची घटना रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी उघडकीस आली आणि यामुळे काही काळ सिन्नरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सकाळी असंख्य मुस्लिम बांधव सिन्नर पोलीस ठाण्यात ठाण मांडून संबंधित समाजकंटक यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत होते आणि तसे निवेदन पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना देखील देण्यात आले. पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी देखील संबंधितांना आश्वासित करत परिस्थिती तणावातून बाहेर काढत घटनास्थळी जाऊन ज्या कृतीतून हे सर्व घडले ते पुसून टाकले आणि रात्रीच्या वेळी घडलेल्या कृत्याचे सीसीटीव्ही फुटेज तपासून संबंधित समाजकंटक यांचा शोध घेण्यास पथक रवाना करण्यात आले.
मैंने तुमने जो जो बोले वो सब सुन के लिया, बरोबर? मैंने कुछ बोला तुमको विरोध करा? अभी देख, कोई भी बात जो रहती है वो कायदे के आगे जाके करते आती नहीं. कायदे के गाने में से नहीं आए, वो भी आपले जैसे उनको भी सरीका से कायदा. मैं अभी तुमको क्या बोल रहा, अगर तुम मेरे को शहर खतीब मानते होंगे तो मेरी जबान के ऊपर तुम सब घर पे चल जाओ, आपकी कार्रवाई की जिम्मेदारी मेरी. सुन के ले, एक मिनट, पहले पूरी बात सुन. एडवांस में कुछ हमारा बड़ा है ना, तुमने मेरे को बनाया ना, मेरी जिम्मेदारी है कि नहीं है? मैं तुमको कहीं अकेला छोड़ रहा नहीं. जो मस्जिद का है तो तुम्हारे से बड़ी जिम्मेदारी मेरी है, पहली जिम्मेदारी मेरी है, उसके बाद तुम्हारी है. मैं क्या बोल रहा तुमको कि तुम इत्मीनान से घर पे जाओ, या गुना दाखिल भी होगा उनके सल्ले के हिसाब से अपन अपना आगे कब काम करेंगे. अपन जो कुछ भी रहेगा उस पर कार्रवाई बोले तो कार्रवाई होंगी. ये टाइम पे ये टाइम पे मागार लिए नहीं जाएंगी. आप तुमको अगर सुन, एक मिनट, वो आरोपी उठाया जाएगा उसके अंदर अनसुन उसकी चौकसी के अंदर अगर उसके पीछे मुजाहिद खतीब भी निकला तो उस पर भी कार्रवाई होगी.
दो तीन दिन लगा कार्रवाई.
वो पीछे के कौन है ना, उसके रुस्तम तुरम का कौन होंगे, वो वो जो भी निकलेंगे उन पर भी कार्रवाई होगी. ये भी जिम्मेदारी मेरी, बराबर? आप खाली एक ही बात बोलो और आप तुम सब इत्मीनान से घर की तरफ निकलो, खाली ट्रस्ट रुको, खाली ट्रस्ट लोग रुको, की जाएंगी.
दे रहे ना, शेर खतीब के नाम से दे रहे ना
शहर खतीब के नाम से
हाँ, एक मिनट मेरा,
हम चले.
शहर खतीब है तुम्हारे नाम से अगर एफ समाज के नाम से तुम्हारे नाम से.
एफ आर होगी. हाँ, म्हणजे तुम शहर के सबसे बड़े सबसे बड़े आदमी तुम है. हाँ, तुम्हारे नाम से F I R दो, तुम्हारे शब्द पे बच्चे चल.
एक तर राज्यात अशा सर्व प्रकारचे वातावरण बिघडवण्याचे काम राजकारणी करतात आणि त्या लोकांचे एकच ध्येय ते म्हणजे सत्ताकारण किंवा सत्ता काबीज करणे. सध्याचे राजकारणी अतिशय क्रूर झाले आहेत. त्यांच्यात मानवी रूप राहिले नाही असे म्हटल्यास वावगे ठरू नये. नेहमी निवडणूक जवळ आल्या की असे प्रश्न निर्माण करून लोकांना संभ्रमित करण्याचे प्रकार होतात. मात्र सिन्नरकर या गोष्टींना कधीच थारा देत नव्हते. मात्र सध्याची पिढी ही अतिशय विकोपाला गेली आहे. फायदा नुकसान असे त्यांना काहीच कळत नाही, म्हणून रात्री व्यसनाधीन होऊन असे कृत्य करून बसले. ते परिणामांचाही विचार करत नाहीत. हा प्रकार देखील असाच असावा. हे सर्व कृत्य करताना धर्म म्हणजे काय, धर्मांच्या विधी कोणत्या, त्यांची शिकवण कोणती, त्यांचा संपूर्ण अभ्यास करणे खूप गरजेचे झाले आहे. फक्त भावनाधिक होऊन असे कृत्य कोणी करू नये, कारण ही गोष्ट सिन्नरकरांना साजेशी नसून उलट घृणास्पद आहे असे म्हणावे लागेल. S C N न्यूजसाठी सोजल शितोळेसह आदित्य हाटकर.
सिन्नर मुस्लिम समाजातर्फे मशिदीची विटंबना झाल्यामुळे सिन्नरचे मुस्लिम बांधव नाराजगी व्यक्त करत आहे. तर सिन्नरची जी मुस्लिम जनता आहे ती सर्व मिळून राहते, कोणाला दुखावत नाही, कोणाच्या भावना दुखावत नाही, सगळे मिळून राहतात. मग बाकीच्या लोकांनी असं का करायचं, हे सिन्नरच्या जन मुसलमान लोकांचं म्हणणं आहे.
काल रात्री मस्जिदच्या गेटवर कोणी मस्जिदची विटंबना करून गेले. तर इथं सिन्नरमध्ये सगळे समाज बांधव एकोपाने राहतात आणि सगळे हे जे समाजकंटक आहे ते एकोपा खराब करण्याचा प्रयत्न करत आहात. तरी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी सगळे समाजाची माझी विनंती आहे का असे कृत्य करू नये आणि सगळे समाजाने एकोप्याने राहावे, हीच आमची विनंती आहे.